नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेत जयंतची भूमिका साकारणारा अभिनेता मेघन जाधव हा लोकप्रिय अभिनेता आहे. मेघन जाधव हा हिंदी टीव्ही इंडस्ट्रीतील लोकप्रिय कलाकारांपैकी एक आहे. मेघन जाधव याने रंग माझा वेगळा या मालिकेद्वारे मराठी टीव्ही क्षेत्रात पदार्पण केले. तर मेघन आता लक्ष्मी निवास या मालिकेत प्रमुख पाहुणा म्हणून जयंतची भूमिका साकारत आहे. त्याच्या या भूमिकेला प्रेक्षकांनी चांगलीच पसंती दिली आहे. मेघन जाधवने आपल्या करिअरची सुरुवात हिंदी टीव्ही शो रावणमधून केली होती. या अभिनेत्याने दोन हजार सहा मध्ये अभिनय क्षेत्रात पदार्पण केले आणि तरुण विभूषणाची भूमिका केली. मेघनने अनेक टीव्ही मालिकांमध्ये काम केले असून आपली लोकप्रियता उंच शिखरावर नेऊन ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना लक्ष्मी निवास या मालिकेत जयंतची भूमिका साकारणाऱ्या मेघन जाधव यांच्या खऱ्या वडिलांबद्दलची माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या वडिलांविषयी. मित्रांनो, मेघन जाधव यांच्या वडिलांचे नाव सुभाष जाधव असे आहे. सुभाष जाधव हे देखील मराठी इंडस्ट्रीमधील दिग्गज अभिनेते आहे, पण त्यांनी काही कारणामुळे इंडस्ट्री सोडली. तर मेघन जाधव यांचा मोठा भाऊ हा देखील अभिनेता आहे. MandarJadhav हा मेघनचा मोठा भाऊ आहे. मेघनचे वडील मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते आहे. तर मित्रांनो, आपल्यांना जयंतच्या खऱ्या वडिलांविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.